हिमाचल प्रदेशातील हमीरपूर जिल्ह्यातील सुजानपुरी येथे अठ्ठावीस नोव्हेंबर ते एक डिसेंबर दरम्यान झालेल्या अंडर एकोणवीस टी दहा टेनिसबॉल क्रिकेट राष्ट्रीय स्पर्धेत गोव्याने उत्कृष्ट कामगिरी करत राष्ट्रीय पातळीवर ठसा उमटवला गोव्याच्या मुलींनी विजेतेपद पटकावून सुवर्णपदकाची कमाई केली तर मुलांच्या संघाने उपविजेतेपद मिळवत रौप्य पदक जिंकले <laughs> गर्लसांक काँग्रेच्युलेशन म्हटलं आणि बॉयसाही काँग्रेच्युलेशन आम आमच्या जवयरेचे किशोपालकर हे गोयचे टीमीचे कॅप्टन असले लेकिन फायनली की तुम्ही जिकून या म्हणून तसेच सांगण्याचे उतर पाळ्या आणि ती जिखून दिली त्याचे मना पासून कौच करता आणि काँग्रेस म्हणतात सगळ्यांनी बरी खेळची आणि खेळ दाखव हे करते हा सगळे टीमी करता तसेच टीमचे टीम कॅप्टन सगळ्यांना हांव कॉंग्रेच्युलेट करता आणि आख्या गोयच्या जनतेक थँक्यू कित्याक जेन्ना आमी आमच्या माननीय डॉक्टर प्रमोद सावंत आमचे गोयचे सी एम जेन्ना जे ऑफ केलेला टीमी आमचे बिशीस देऊन धाडलेले त्या टायमार दोतां सांगलेले जिंकून या म्हणून आणि आमच्या गोयच्या टिमीन आयज ते उतर दोरलेले असा आणि दोन्ही टीम गर्ल्स जात विदर्स आणि बॉयज जन रनर्स अप आणि हे गोया खातीर एक प्राईड मुमेंट असा की आमची गोयची टीम ऑल इंडिया लेवलाचेर गर्ल्स फर्स्ट येलेले असा आणि बॉयज सेकंड आयिल्ले असा सो हा कॉंग्रेच्युलेट करता तसेच गोयच्या सेवापूर्ण थँक्यू म्हणतात किंवा त्यांच्यानी आम्हाला प्रोत्साहन दिले आणि सगळ्या भग्यांनी तितकेच उमेदिन खेळलेले असा आणि स्पोर्ट्समॅन स्पिरीट दाखवून थंसल्या जी ट्रॉफी बी हाडलेली असा आमच्या गोया खात